नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी प्रीती अनिल अनंतवार Preeti Anantwar Recipesमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आंबटगोड लिंबाच्या लोणच्याची रेसिपी पाहणार आहोत. नेहमी आपण लिंब चिरून त्याच्या फोडींचं लोणचं बनवतो, पण आज आपण अख्खे लिंब पूर्णपणे वापरून त्याच्या आंबटगोड लोणच्याची रेसिपी पाहणार आहोत. हे लोणचं अगदी चविष्ट लागते आणि वर्षभरसुद्धा अगदी व्यवस्थित टिकते. सर्वप्रथम आपण जे लिंब वापरणार आहोत ते पातळ सालीचेच असायला हवे, ही एक महत्त्वाची टीप आहे. मी इथे साधारण पन्नास लिंब घेतलेले आहेत आणि सर्व लिंब स्वच्छ धुवून पिवळसर लिंब घ्यायचे आहेत. कोरड्या कपड्यांनी चांगलं कोरडं करून पुसून घ्यायचं आहे, त्यानंतरच मग लोणचं टाकायचं आहे. जर तुमचे लिंब ओलसर राहिले तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे लिंब पिवळसर घ्यायचे, पातळ सालीचेच घ्यायचे आणि सर्व लिंब धुतल्यानंतर स्वच्छ पुसून कोरडे करून मगच त्याचं लोणचं बनविण्यासाठी वापरायचं. सर्व लिंब स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतलेले आहे. एका लिंबाची साधारण आठ फोडी करायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे यामध्ये ज्या लिंबातील बिया असतात त्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहे, एक बी सुद्धा राहिली नाही पाहिजे. जर लिंबाच्या फोडी चिरताना त्यामध्ये जर बिया राहिल्या तर ते आपलं लोणचं कडसर होते, त्यामुळे लिंब चिरतानाच त्याच्या फोडी चिरतानाच त्या फोडींमधील सर्व बिया काढून टाकणं गरजेचं आहे. ही पण एक महत्त्वाची टीप आहे. आणि सर्व लिंबाच्या फोडींमधील आतल्या बियासुद्धा काढून घेतल्यानंतर सर्व बिया एका बाजूला ठेवाव्यात आणि लिंबाच्या फोडींमधील बिया काढल्यानंतर या सर्व फोडी दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने लिंबाच्या फोडींमधील बिया तुम्ही सहजतेने काढू शकता. सर्व लिंबाच्या फोडी मी चिरून घेतलेल्या आहे, मोठ्या भांड्यात काढून घेतलेल्या आहे आणि सर्व बिया बाजूला एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या. या सर्व बिया तुम्ही फेकून द्याव्यात. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे सर्व लिंबाच्या फोडी चिरल्यानंतर यामध्ये पाच ते सहा लिंबाचा रस मी टाकून घेतलेला आहे, पिळून घेतलेला आहे. किंवा पाच ते सहा लिंबाचा रस तुम्ही एका वाटीमध्ये काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा टाकून घेऊ शकता किंवा नंतर लिंबाचा रस टाकला तरी चालेल. मिक्सरच्या पॉटमध्ये मावेल एवढ्या लिंबाच्या फोडी टाकून सर्व गर मिक्सरमधून अगदी बारीक फिरून घेतलेला आहे आणि हा गर एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे लिंबाच्या जेवढ्या फोडी शिल्लक आहेत त्या सर्व फोडी थोड्या थोड्या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून अगदी बारीक फिरून घ्यायचं आहे आणि लिंबाचा ज रस जो राहिलेला आहे तो तुम्ही शेवटीसुद्धा टाकू शकता किंवा लिंबाच्या फोडी मिक्सरमधून फिरवताना सुद्धा तो रस तुम्ही टाकू शकता. सर्व लिंबाचा गर मिक्सरमधून फिरून घेतलेला आहे. जो गर मिक्सरमधून फिरवला ते एका भांड्यामध्ये मोजून घ्यायचा आहे. वाटीच्या साहाय्याने, फुलपात्राच्या साहाय्याने किंवा वेगळं लांबट भांडं असेल तरी कोणत्याही वाट एका प्रकारच्या भांड्याच्या साहाय्याने तुम्ही हा गर मोजून घ्यायचा आहे. मी हा गर मोजण्यासाठी एका फुलपात्राचा वापर केलेला आहे. साधारण चार फुलपात्र भरून हा गर झालेला आहे. हा गर मोजून मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण साखरसुद्धा टाकणार आहोत, त्यामुळे गर ज्या भांड्यात काढणार आहोत ते भांडं मोठं घेणं गरजेचं आहे. चार फुलपात्र गर झाल्यामुळे चार फुलपात्र भरूनच साखर टाकणार आहोत. ज्या फुलपात्राच्या साहाय्याने गर मोजला त्याच फुलपात्राच्या साहाय्याने पाव फुलपात्र मीठ वापरणार आहोत. साधारण वाटीने दीड वाटी मीठ झाले आहे. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छोट मीडियम साईजच्या वाटीने मी दीड वाटी लाल तिखट घेतलेला आहे. ज्या फुलपात्रांनी गर मोजला त्या फुलपात्रांनी पाव फुलपात्र तिखट वापरलेलं आहे आणि पाव फुलपात्र मीठ वापरलेलं आहे. आणि मीडियम साईजची जर वाटीचा हिशोब घेतला तर दीड वाटी मीठ आणि दीड वाटी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तिखटचं प्रमाण तुमचं तिखट किती तेज आहे त्यानुसार टाकावं किंवा तुम्हाला तिखट किती हवं त्यानुसार कमी जास्त टाकू शकता. आणि या स्टेजवर सुद्धा तुम्ही आपण जो पाच सहा लिंबाचा रस काढला तो टाकून घेऊ शकता किंवा आपण ज्यावेळी लिंबाच्या फोडी मिक्सरमधून फिरवतो त्यावेळी सुद्धा तुम्ही लिंबाचा रस टाकून घेऊ शकता. सर्व मिश्रण खालून वरून एकसारखं हलवून चांगलं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आणि याची चव पाहावी. जर तिखट मिठाचं प्रमाण कमी वाटल्यास पुन्हा तुम्ही टाकू शकता. सर्व मिश्रण चांगलं मिक्स केल्यानंतर एक दिवस झाकून ठेवायचं आणि त्याची चव पाहावी, काही कमी जास्त वाटल्यास टाकून सर्व मिश्रण पुन्हा मिक्स करून काचेच्या बरणीत किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये थंड जागेवर भरून ठेवावे. आणि तुम्ही जी बरणी लोणचं भरण्यासाठी वापरणार आहोत ती बरणी कोरडीच असायला हवी, ओलसर नसायला हवी. ही एक महत्त्वाची टीप आहे. हे लोणचं बनवल्यानंतर मुरण्यासाठी आठ पंधरा दिवस लागतात, त्यामुळे आठ पंधरा दिवस लोणच्याला मुरू द्यायचं आणि मगच खाण्यासाठी वापरावं. तुम्ही लगेच हे लोणचं खाण्यासाठी वापरलं तर हे लोणचं कडसर लागते, त्यामुळे हे लोणचं आठ पंधरा दिवस मुरू द्यायचं आणि मगच खायचं. अशा पद्धतीने तुम्ही लोणचं बनवलं नसेल तर नक्कीच बनवून पहा. या लोणच्यामध्ये लिंबाचा रस टाकण्याचे कारण म्हणजे काही दिवसानंतर हे लोणचं घट्ट येते, त्यामुळे लिंबाचा रस जर टाकला तर हे लोणचं जास्त घट्ट होणार नाही, म्हणून लिंबाचा रस टाकणं गरजेचं आहे. हे लोणचं मुरल्यानंतर अगदी मस्त लागते. लहान मुलांना जामसारखं सुद्धा तुम्ही हे लोणचं देऊ शकता. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे या लोणचाचे साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. या व्हिडिओप्रमाणेच अजून भरपूर वेगवेगळ्या पदार्थांच्या व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला मिळेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी Preeti Anantwar Recipe चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.